दिवाळी फराळातील अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा पदार्थ कोणता असेल ना तर तो शंकरपाळी. प्रत्येकालाच वाटतं आपली शंकरपाळी छान असावी, त्याला भरपूर असे पदर सुटलेले असावे, असे छान पदर सुटावे यासाठी आपण एक ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे त्याला भरपूर असे पदर सुटतात. बिस्किटांपेक्षा जास्त खुसखुशीत, तेलात नव्हे तर जिभेवर विरघळणाऱ्या, अजिबात तेलकट न होणाऱ्या, मोहन न घालता भरपूर पदर सुटलेल्या आज आपण खुसखुशीत अशा शंकरपाळ्या पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत शंकरपाळी तयार करण्यासाठी आपण आता साहित्य घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे अजिबात तुमचं प्रमाण चुकणार नाही. या वाटीने मी साहित्य मोजून घेतलं आहे तर बरोबर अर्धा किलो आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. एक किलो करायच्या असतील तर थोडीशी मोठी वाटी तुम्ही घ्या. आता इथे मी एक वाटी भरून छान असं गावरान तूप घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ इथं मी घेतलेले नाही आहे, साधारण नॉर्मल टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. आता आपण हे एक वाटी तूप एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे. त्याच वाटीने इथे मी साखर घेतली आहे. साखर मात्र थोडीशी शीग लावून घेतलेली आहे, म्हणजे मध्यम गोडीच्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे आपण दूध न घेता पाणी वापरलेलं आहे, कारण पाण्याच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या जास्त दिवस टिकतात आणि त्याचा वाससुद्धा येत नाही. आता आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे अजिबात उकळून वगैरे घ्यायची गरज नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन न घालता फक्त हे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं इथे मी एकत्र करून घेतलं आहे. साखर छान विरघळली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. हे थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण साखर तूप मोजून घेतलं आहे त्याच वाटीने इथे मी सहा वाटी मैदा घेतला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर त्याची चव अगदी छान लागते. थोडीशी विलायची इथे मी कुटून घेतलेली आहे, ती घातली आहे. तयार केलेलं मिश्रण जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, थंड झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. सगळ्यात अगोदर जे कोरडे जिन्नस आहे ते एकत्र करून घेऊया. छान असं सगळं एकत्र करून घेतलं आहे. आता यामध्ये जे दूध, साखर, तुपाचं मिश्रण आहे ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे आणि गोळा मळून घ्यायचा आहे.
दूध, तूप, साखर याचं जे मिश्रण आहे यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपली शंकरपाळी अजिबात चुकण्याची शक्यता नसते. बरेच जण तूप गरम करून मग त्याचं मोहन घालतात, पण त्यामुळे कधीकधी तूप जास्त होऊन शंकरपाळ्या चुकतात. यामुळे या पद्धतीने जर शंकरपाळ्या केल्या ना तर अजिबात शंकरपाळ्या चुकणारच नाहीत. इथे मी संपूर्ण पाणी आता वापरलेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी, एक वाटी तूप या मिश्रणात जेवढा बसेल तेवढा मैदा इथे आपल्याला घालायचा आहे. या प्रमाणामध्ये इथे मी बरोबर सहा वाट्या मैदा घातलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता तुम्ही पाहू शकता चपातीसाठी जसं पीठ मळतो ना तसं पीठ इथे अजिबात मी मळलेलं नाही आहे. फक्त जे पीठ आहे ते फक्त एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ गोळा करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. आत्ताच याला भरपूर असे पदर सुटलेले आहे. आता आपण याला झाकून पाच ते दहा मिनिट ठेवूया. खूप जास्त वेळसुद्धा ठेवू नका, नाहीतर आपल्याला शंकरपाळी लाटता येणार नाही. आणि शिवाय यामध्ये आपण तूप घातलं आहे त्यामुळे थोड्या वेळाने ते थोडं थिजतं आणि पीठ अगदी कडक तयार होतं. दहा मिनिट झालेली आहे. पुन्हा एकदा हे पीठ मिनिटभर मळून घेऊया. फक्त अंगठ्याने हे थोडंसं पीठ खाली करत जायचं म्हणजे त्याला छान अशा लेयर्स पडतात. मिनिटभर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. अजिबात मऊ वगैरे करायची गरज नाही आहे. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि फक्त पीठ असं जोडून घ्यायचं आहे. मैद्याचा गोळा आता लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आत्ताच याला भरपूर असे पदर सुटलेले आहे, पण अजून जास्त पदर सुटण्यासाठी इथे आपण एक ट्रिक पाहणार आहोत. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसुद्धा इथे मी ठेवलेला नाही. चपाती आपण रोल करतो ना अगदी त्याच पद्धतीने हा पिठाचा गोळा रोल करून घ्यायचा आहे आणि नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या शंकरपाळीला खूप छान असे पदर सुटतात. या पद्धतीने जर शंकरपाळी तुम्ही करून घेतली ना अगदी खारीसारख्या याला लेयर्स पडतात. आता जो गोळा आहे तो लाटून घेऊया. आपण अशा घड्या केल्या आहेत त्यामुळे थोडंसं लाटायला हे कठीण जाऊ शकतं. इथे मी आता हे लाटून घेतलेलं आहे. आपण यामध्ये तूप घातलं आहे त्यामुळे साईडने हे थोडंसं चिरतं, त्याला काहीच हरकत नाहीये. आपण सुरीने हे कट करून घेणार आहोत. चारही बाजूने त्याच्या ज्या कडा आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत. आता शंकरपाळी कट करून घेऊया. शंकरपाळी शक्यतो इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. इथे मी साधारण एक सेंटीमीटर एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या आहेत. खूप जास्त पातळ शंकरपाळी लाटायची नाही, नाहीतर त्याला छान असे पदर सुटत नाहीत.
तेलसुद्धा इथे आपलं मध्यम गरम झालेलं आहे. खूप कडकडीत नको किंवा अगदीच थंड नको, मध्यम तेल गरम हवं आहे. आता शंकरपाळी तेलामध्ये घालूया. शंकरपाळी तेलामध्ये घालताना अशा झाऱ्याने सोडायच्या, म्हणजे एकाच वेळी बऱ्याच शंकरपाळ्या तेलामध्ये घालू शकतो. शंकरपाळी तेलामध्ये घातल्यानंतर लगेच याला अजिबात हात लावायचा नाही. अर्धा मिनिट झाल्यानंतर इथे मी काटेरी चमच्याने असं हलवून घेतलेलं आहे. शंकरपाळी लहान आचेवरच तळून घ्यायच्या, त्यामुळे त्याला छान असे पदर सुटतात. तुम्ही पाहू शकता मस्त असे खारीसारखे याला पदर सुटलेले आहेत. आपण पीठ मळताना अगदी हलक्या हाताने मळलं होतं आणि पदर जास्त सुटण्यासाठी सुद्धा जी आपण एक ट्रिक पाहिली होती त्यामुळे असे छान याला पदर सुटलेले आहेत. पण त्याचबरोबर शंकरपाळी कधी पण ही कमी आचेवरच तळून घ्यायची. जर तुम्ही मोठ्या गॅसवर जर तळली तर अजिबात याला पदर असे सुटणार नाहीत. शंकरपाळी तेलामध्ये घालताना अजिबात जास्त घालायच्या नाही, नाहीतर तेलाचं तापमान कमी होऊन शंकरपाळ्या विरघळू शकतात किंवा भरपूर असे पदरसुद्धा सुटणार नाही. त्यामुळे जेवढ्या बसतील तेवढ्याच यामध्ये शंकरपाळ्या घालायच्या आहेत. आणि शंकरपाळ्या घातल्यानंतर अजिबात याला सारखं हलवायचं नाही, अधूनमधून हलवायचं म्हणजे सगळीकडून एकसारखा असा कलर येईल. शंकरपाळ्या आता थोड्याशा बदामी रंगावर असतानाच ह्या काढून घ्यायच्या आहे, कारण त्या काढल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे या लगेच काढून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे खारीसारखे याला पदर सुटलेले आहेत. अगदी खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या इथे तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या दिवाळीला अशा खुसखुशीत तेलात नव्हे तर जिभेवर विरघळणाऱ्या, जरासुद्धा मोहन न वापरता अजिबात तेलकट न होणाऱ्या या शंकरपाळ्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.